नमस्कार मंडळी, नगर जिल्ह्यातील राहता तालुका येथील दहाड बुद्रुकमध्ये रवींद्र दिवे यांच्या भेंडीच्या प्लॉटमध्ये आपण एक सर्वसाधारण पंधरा दिवसापूर्वी नायट्रो किंग आणि ब्लूम या जैविक औषध औषधांचा आपण येथे डेमो दिला होता. फवारणी करण्यासाठी त्यांना सांगितलं होतं. तर त्यांच्या प्लॉटमध्ये असा विषय होता, जे ढगाळ वातावरणामुळं कळी फुल आणि व्हायरसचा अटॅक झालेला होता जास्त, त्याच्यामुळं कळी निघत होती, निघलेली कळी गळत होती आणि जे पीक आहे भेंडी, भेंडी पण आखडलेली होती, म्हणजे गोळा होत होती. तर त्यांना आम्ही असंच सुचवलं की अशा अशा ग्रीन प्लॅनेट कंपनीचं प्रोडक्ट आहे, तर तुम्ही वापरून बघा. तर त्यांनी विश्वास ठेवला आणि ग्रीन प्लॅनेट कंपनीचं ब्लूम आणि नायट्रोकिंग या औषधांची त्यांनी वेळेत फवारणी केली आणि ते फवारणी केल्यानंतर चार दिवसानंतर त्यांना रिझल्ट जाणवला. तर तो रिझल्ट म्हणजे असा होता, पानांची संख्या, पानांची रुंदी झाली, त्याच्यानंतर जी पिवळी पत्ती झालेली होती ती पूर्णपणे ग्रीन म्हणजे हिरव्या रंगाची गरगरीत झाली आणि कळी आणि फूल निघायला मदत झाली. आणि तसेच नव्हे तर मधमाशीचा बी मोठ्या प्रमाणात संख्या झाली, परागीभवन झालं. आणि मग त्यांनी ठरवलं की आता ब्लूम आणि नायट्रोकिंगचा हा कमीत कमी चार ते आठ दिवसातून स्प्रे घेऊन आपण भेंडीचं हे जास्तीत जास्त प्रमाणात उत्पन्न घेऊ. तर आता तुमच्या समोरच शेतकरी आहेत रवींद्र दिवे, ते तुम्हाला सांगतील जेणेकरून शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे. तर रवी सर, तुम्ही सांगू शकता आम्हाला, तर खरंच तुम्हाला तुमच्या भेंडी पिकासाठी कसं उत्पन्न भेटलं आणि तुमचे गेल्या पंधरा दिवसामध्ये किती दिवसात कसा तोडा झाला?
हे मारल्याच्या नंतर दररोज भेंडी तोडायला लागलो आम्ही. आणि नंतर जसं जसं पावर कमी होत चालला, पंधरा दिवस दररोज तोडली आणि नंतर मग दिसाड तोडायला लागलो आम्ही.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे थोडक्यात की जसं जसं पावर कमी होत गेला मग आम्ही दिवसाड दररोज जे तोडत होतो ती दिवसाड आम्ही तोडणी चालू केली. मग आता त्यांनी परत आता आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही त्यांना परत औषध त्यांनी मागवलेत, तर त्यांना आता परत स्प्रे घ्यायचा आहे आणि परत त्यानंतर तुम्हाला चार ते आठ दिवसामध्ये परत तुम्हाला त्याचा आता तुम्ही ऑलरेडी प्लॉट बघू शकता, शेंड्याला जे कळी आणि फुलं आहेत याची परत ग्रोथ होणार आणि चांगल्या परवत प्रकारे परत उत्पन्न चालू होणार. तर ते आता परत स्प्रे घेण्याच्या विचारात आहेत. तर मग अशा प्रकारे तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता, प्रोडक्ट वापरले पाहिजे का नाही कंपनी?
वापरले पाहिजे.
तुम्ही समाधानकारक आहात ना आता?
हो हो,
तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटला?
रिझल्ट आहे, रिझल्ट आहे.
ठीक आहे, चालन. असंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या चॅनलवरती अपडेट राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.